हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि किती वाजले आता?
12.
ए.
नाही, 24 24.
10:15 वाजलेत आणि माझी आंघोळ वगैरे कधीच झाली ना, आधीची पण आंघोळ झाली आणि त्याला ताप आलेला थोडासा रात्री, त्याला म्हणलं आंघोळ करू नको, तरी त्याला आंघोळच करायची होती, तर आंघोळ केली त्यानं. आता आता आराध्या आंघोळ करते आणि यांना आज सुट्टी, तर आज बघू काय जेवणाचा काय स्पेशल बेत होतोय का नाही, तर असंच कंटिन्यू राहा. तर नाश्त्याला करते पोहे आणि जेवणाचा अजून तपास नाही. आता 10:15 वाजलेत, काय करायचं आहे काय नाही काय माहीत. पोहे भिजवलेत, नाश्त्याला पोहे बनवते.
ते रवा बनव.
तुझा रवा आता तुला रवा बनवते, थांब. तुला पोहे खायला काय होतं तुला?
नाही.
तुझ्यासाठी रवा बनवते, आणखीन काय काय बनवते. बनवलं तरी उडूडूसं खायचं, त्यातलं बी राहतंय. सगळ्यांचं वेगवेगळं बनवत बसते. पोहे गप्प खायचं आणि तर दूध प्यायचं, बाकी काय नाही करणार आहे मी दुसरं.
नाही, मी नाही दूध पिणार. हे काय?
तर इथे मग मी पोहे तयार करायला घेतले. यांची अजून आंघोळ नव्हती, उठलंच नव्हतं. आराध्या आंघोळीला गेली होती आणि मला लागलेली भूक, तर म्हटलं आता स्वयंपाकाचं अजून नक्की नव्हतं काय करायचं आहे काय नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं नाश्त्याला पोहे बनवावेत. आणि आधीला पण थोडंसं बरं वाटत नव्हतं, म्हणजे खेळायचा पण बरं नाही वाटत असं पण म्हणायचं त्याचं चालू होतं. त्याला म्हटलेलं ताप आला आहे रात्री, थोडासा ताप आलेला, जास्त पण नव्हता. म्हटलं आंघोळ नको करू, नुसतं हातपाय धु ब्रश वगैरे करून, तर नाही, त्याला आंघोळच करायची होती. मग त्याला आंघोळ घातली आणि पोहे करायला घेतले आणि पोहे झालेत. आता मी नाश्ता करून घेते. पाणी ठेवले ह्यांच्यासाठी आंघोळीला, अंथरूण वगैरे काढले बघा. आणि पोह्यावरती बघा असं फरसाण किंवा बारीक शेव असेल तर छान लागतं. तर मग मी फरसाण होतं घरामध्ये, तर फरसाण टाकते. आता मी नाश्ता करते. या सगळेजण नाश्ता करायला, पोहे खायला. 11:30 वाजलेत बघा आणि लादी वगैरे झाडू वगैरे झालं आहे माझं. आणि आज असं झालं आहे की पाणीच संपलं आज. आज बहुतेक मोटर कुणीच चालू केली नाही आणि त्याच्यामुळे पाणीच नाही आहे बघा.
एकदम छोटं पाणी येतं आहे, ते पण ही वरची टाकी आहे हे. तर ती टाकी आहे, त्याच्यातलं पाणी येतं आणि एकदम स्लो येतं ते पाणी. तर इथं बघा ते उठले आणि 11 11:30 वाजून गेलेले आणि मटण घेऊन आले. तर अर्धा किलोच आणलं आहे ह्यावेळेस, नाही तर दरवेळेस आम्ही पाऊण किलो नाहीतर 1 किलो आणतो. पण हे म्हणले संध्याकाळी जर बाहेर कुठं गेलोच तर मग बाहेरनंच थोडंफार खाऊन येऊया आणि कोण खाणार मग, त्याच्यामुळे मी म्हणलं अर्धाच किलो आणा. आणि ह्यांनी यावेळेस कामन मटण असं आणलेलं, काय माहीत मला एवढं आवडलं नाही. आवडलं म्हणजे आम्हाला चॉप्स आवडतात फक्त, आणि चॉप्स आणि काळीज वगैरे असं छान वाटतं खायला. तर ह्यांनी सगळं मऊ मऊ असं तेच आणलेलं. तर मी यांना म्हटलं तरी की, तर ते म्हटले मी यावेळेस काय बोललोच नाही, त्यांना त्याच्या मनानंच दिलं आहे. तर आता मस्त 2 पाण्याने धुवून घेते मटण आणि पहिलं मी वाफलून घेते, म्हणजे आळणी पाणी काढावं लागतं आधीला. तर मग कांदा वगैरे चिरून त्याला वाफलून घेते, मीठ वगैरे हळद मीठ लावून ठेवते थोडा वेळ. तर हा गरम मसाला मी टाकला आत्ता. तर गरम मसाला मी हा घरी बनवते. मटण आणि मसाले भातसाठी आमच्या इकडे गरम मसाला घरी बनवतात, छान लागतं त्यानं. तर हा पण मी इथे बनवून ठेवला आहे, तो टाकला, हळद टाकला आणि मीठ टाकलं. आता हे ठेवते थोडा वेळ आणि कांदा वगैरे टाकून त्याला शिजवून घेते. तर बघा कांदा चिरून घेतला आहे थोडासा आणि म्हटलं डायरेक्ट मसाल्याची पण तयारी करून घ्यावी. तर मसाल्यासाठी पण कांदा चिरत होते मी. तर थोडासाच टाकला आहे वाफलायला मटण. तेल टाकलं थोडंसं, त्याच्यामध्ये कांदा थोडासा चिरून टाकला आहे आणि इथे दुसरा कांदा चिरते आपल्या मसाल्यासाठी. तर मसाला पण एका साईडला तयार करून घेते, वाफलंच तोपर्यंत मटण म्हणजे आपलं पटकन होऊन जाईल. तर इथे गरम पाणी कढईत ठेवलं आहे थोडंसं आणि इथे थोडं वतलं आहे, तर कमी पडेल वाटलं म्हणून थोडंसं अजून कढईमध्ये ठेवलं आहे. आणि बघा मसाला सगळा माझा भाजून घेऊन झाला आहे. कांदा टोमॅटो पण थोडंसं अर्धं टाकलं आहे बघा. आणि जो काय आपला रेग्युलरचा मसाला असतो तो बारीक करून घेतला आहे. इथे मसाला वगैरे भाजून झाला आहे आणि माझ्या भाकरी पण झालेत बघा. आणि आता मटण पण शिजलं आहे. तर एकसुद्धा शिट्टी नाही काढत मी मटणाला, कारण लगेच शिजतं कुकरमध्ये मटण. तर थोडाच वेळच गरम होऊन दिलं आणि लगेच गॅस बंद केला, तरी पण थोडा जरा जास्त शिजलं होतं मटण. आणि तिथं शिळा भात एक म्हणजे गरम करायला ठेवला आहे जरा तव्यावरती. रात्रीचा भात होता त्याच्यामुळे आज काय मी भातच नाही बनवला. आणि आता मटण करून घेते रस्सा आपला. तर सुक्कं वगैरे काही करणार नव्हते, कारण अर्धा किलोच मटण आणलेलं आणि कोण परत खाणार नव्हतं संध्याकाळी, त्याच्यामुळे. तर आता इथे तेल टाकले कढईत, कढईत गरम तेल झाल्यानंतर आपला जो काय मसाला केला आहे तो टाकला आहे.
आणि चिकन मटनला सेमच, मच्छीला सेमच असतो मसाला माझा, काही वेगळा नसतो. फक्त मटनमध्ये आज थोडं टोमॅटो टाकलं आहे. आणि इथे लागलीच मी अर्ध टोमॅटो मी म्हणजे आमटीसाठी टाकलं होतं, रश्श्यासाठी मटणाच्या, आणि अर्धा आता मग खायला घेते. कांदा चिरला आहे, टोमॅटो चिरले आणि काकडी पण आहे घरात, तर मग काकडी पण खाऊन म्हणजे सॉरी चिरून घेते. खाऊन का मी बघितली, कारण कधी कधी कडू असते काकडी, मग साल काढावी लागते, तर त्याच्यामुळे मी खाऊन बघितली तर नव्हती कडू. तर हे पण एका साईडला ठेवलं चिरून. आणि मसाला पण भाजायला आपल्याला थोडाफार वेळ लागतो. जरी भाजून घेतला मसाला तरी असा पण भाजावा लागतो चांगला मसाला, त्याशिवाय टेस्ट येत नाही. तर टाकली धनेपूड थोडीशी, थोडीशी मिरची पावडर टाकली कलर येण्यासाठी आणि आपला मटण मसाला टाकला आहे. बस एवढंच. आता हे सगळं भाजून घेते आणि जे काय आपण मटण शिजवून घेतले त्याच्यामध्ये ते टाकायचं आहे. आणि इथे टाकली चटणी. तर तिखट लागतं आम्हाला, नॉनव्हेज केलं की खूप तिखट खातो आम्ही, तर मग <clears throat> ते तिखट जास्त टाकलं आहे. आणि इथे भात परतून घेते, रात्रीचा आहे त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकून परत मी तव्यावरती म्हणजे परतून घ्यावं म्हटलं, कारण त्या पातेल्यात गरमच झाला नव्हता भात. मग परत एकदा मी ओतला तो भाकरीच्या तव्यामध्ये आणि तेल टाकून चांगला त्याला परतून घेते. आणि आज भातच नाही बनवला. भात किती करायचा असा प्रश्न पडतो. केला ना की शिळा राहतोच राहतो, मग शिळा खाऊ वाटत नाही, दरवेळेस असं होतं. तर आज म्हणलं मी भातच नाही करायचा, जो आहे शिळा तेवढ्यातच भागवायचा. आणि पोरांना तर मी काय शिळा देतच नाही भात खायला, तर हा आणि त्यांनी पण नाही खाल्ला, हा भात मीच खाल्ला फक्त. तर झालं आहे कालवण बघा. तर चांगलं उकळून देते आणि मग आपलं किचन वगैरे क्लीन करते. आणि कपडे पण धुवायची बाकी होती ना, आत्ता पाणी आलं होतं, 1 वाजलेला मला वाटतंय, तर तेव्हा पाणी आलं, मग मी मोटर वगैरे चालू केली. बघा काम झालं आहे सगळं, 1:30 वाजला आहे. कपडे लावले तिथं मशीनला. आणि आता हे कधी येतात काय माहिती. आदिराज आणि हे गेलेत बाहेर कुठं, आदिराजला फिरायला घेऊन गेलेत, तर नाश्ता करून गेलेत, अजून आलेले नाही. 1:30 वाजलाय. माझं सगळं काम झालं आहे आणि थोडा वेळ उन्हात बसले होते, तर ऊन दरवाजात एवढ्या लेट येतं, 12च्या नंतर कधी 12:30 1ला येतं ऊन. तर थोडंसं इथं गल्लीमध्ये पायऱ्यांवरती मग बसले होते थोडा वेळ. घरात आलं की थंडी लागते आणि बाहेर उन्हात बसलं की ऊन लागते, असं होतंय. थोडा वेळ बसले, बघू आता आजचा दिवस कसा जातोय. संडे कुठे बाहेर जाणं होतंय की नाही काय माहिती, त्यांचा काय प्लॅन आहे, तर बघू, असंच कंटिन्यू राहा. तर 1:30 1:45ला मग ते आले, त्याच्यानंतर जेवायला घेतले बघा. तर या सगळे जेवायला मस्त रविवारचा मटणाचा बेत केला आहे. तर आम्ही पण जेवतो, तुम्ही पण या सगळेजण जेवायला.
तर बघा भाकरी, मटण, रस्सा आहे आणि आपलं काकडी, टोमॅटो वगैरे. तर याच्यानंतर मला काही शूट म्हणजे घेता आलंच नाही. नंतर मी मेकअपचा व्हिडिओ पण टाकला करायचा होता मला, त्याच्यामुळे मेकअपचा व्हिडिओ वगैरे केला. आणि अचानक म्हणजे मला घरून काही व्हिडिओ मी स्टार्ट केला नाही, डायरेक्ट आम्ही निघालो फिरायला, त्याच्यानंतरच स्टार्ट केला. तर इथं आलो आहे आम्ही बेलापूरमध्ये. तर बेलापूरचा व्ह्यू बघा, इथे महानगरपालिका आहे, नवी मुंबई महानगरपालिका, तर ती आहे ही. आणि खूप छान असा तिरंगा आपला फडकतोय, तर खूप छान वाटत होतं, म्हणून मी इथला थोडा व्हिडिओ घेतला. तर आदिराज पण बोलत होता, बघ मम्मी तिरंगा किती छान आहे. तर बघा नवी मुंबई महानगरपालिका इथे आहे. तर आम्ही कुठे निघालो आहेत आता बघा तुम्ही पुढे.
माणूस बघ आहे छोटा.
तर फायनली बघा आम्ही निघालो आहे. तर आम्ही निघालो आहे अटल सेतू बघायला. तर अटल सेतू हा भारतातला सर्वात लांब समुद्री पूल म्हणून ओळखला जातो आणि खूप छान आहे बघायला, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. तर अटल बिहारी वाजपेयी लिहिले बघा इथं सेतू. तर अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव दिलं आहे या सेतूला आणि खूप म्हणजे खूप सुंदर आहे हा बघायला. दोन्ही बाजूला म्हणजे समुद्र आणि मधून त्या समुद्रातून जो पूल बांधला गेलेला आहे तोच अटल सेतू, तो पाहायला गेलो होतो आम्ही. आणि आम्ही या साईडहून पनवेलकडून गेलो होतो. आणि मग इथे बघा टोल आहे, तर टोलला पण खूप लाईन होती, खूप म्हणजे खूपच लाईन होती बघा, बघू शकता तुम्ही एवढी गर्दी होती. आणि एवढं स्वच्छ आणि स्वच्छ म्हणण्यापेक्षा एवढं भारी आहे ना, आणि एवढा मोठा रोड आहे. टोल पण बघू शकता तुम्ही किती मोठा आहे. पण फक्त एवढंच की एका एका गाडीला खूप वेळ लागत होता. आणि कारचा मला वाटतं टोल होता 250 रुपये, 250 रुपये होता कारचा टोल. तर टोल पण खूप छान आहे. तर इथून आता थोड्या 2 किलोमीटर गेल्यानंतर सेतू तो चालू होतो आहे. तर बघा चालू झाला आहे आपला अटल सेतू. तर काहीतरी याची लांबी आहे 21.8 किलोमीटर असं, आणि 6 लेनचा काहीतरी आहे हा सेतू जो आहे. तर ऊन होतं थोडंसं, त्याच्यामुळे बघा असं दिसतंय. आणि यात इथे थांबून देत नाहीत, क्वचितच म्हणजे थोडेफार 2-1 मिनटंच लोकं थांबतात बघायला, नाहीतर तिथे वॉचमन वगैरे म्हणजे ती लोकं असतात ती थांबून देत नाहीत ह्या रोडवरती. ठिकठिकाणी ती लोकं उभी असतात, ती थांबली की म्हणजे लगेच आपल्याला पाठवतात. तर 2 मिनटासाठी आम्ही पण थांबलो होतो, ते पण आम्ही काही माणसं थांबलेली दिसली, त्याच्यामुळे मग आम्ही पण थांबलो, नाहीतर आम्ही थांबणार नव्हतो, फक्त असंच बघणार होतो. तर बघा 2 तासाचा प्रवास आहे ना, तो फक्त 20 ते 25 मिनटातच होतो या सेतूद्वारे. आणि इकडे जे ट्रॅफिक असतं ते इकडं काहीच बघायला भेटत नाही, अगदी आपण काही म्हणजे काहीच नाही ट्रॅफिक बघायला भेटत. फक्त इथे वेगाच्या वगैरे मर्यादा आहेत, 80च्या वरती असं काहीतरी नाही आहे जायचं. तर खूप छान व्ह्यू आहे.
आणि खूप लोक बघायला आली होती, खूप म्हणजे खूपच. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसेलच खूप लोक थांबली पण होती बघायला. तर बघा इथे खूप लोक थांबली आहेत बघायला. आम्ही इकडून चाललो आहे आणि ते त्या साईडहून येणारी लोक खूप थांबलेत. आणि मग मी यांना पण बोलले की लोक थांबलेत बघायला, मग आपण पण थोडा वेळ थांबूया आणि बघूयात. पण तिथे ना वॉचमॅन का काय ते लोक होती, ते कंटिन्यूस शिट्ट्या मारत होती, म्हणजे शिट्ट्या वाजत होती आणि जा बोलत होती. हे बघा ही लोकं अशी कपडे घातलेली. तर फायनली बघा आम्ही पण थांबलो. खूप लोक तिथे थांबलेले, मग त्याच्यामुळे हे म्हटले की थांबूया 2 मिनटं. तर या साईडला बघा तिथे पण लोक थांबलेले आहेत आणि ते जे काही लोक आहेत म्हणजे तिथली काम करणारी का कोण होते काय माहीत, तर ते थांबू देत नव्हते, लगेच आपल्याला जा असे बोलत होते. तर या साईडला तर कोण नव्हतं आम्ही ज्या साईडला थांबलेलो, पण पलीकडच्या साईडला होतीत लोकं आणि ती शिट्ट्यासारखी वाजत होती आणि इथे थांबू नका अशी बोलत होती. तर बघा बघू शकता तुम्ही, खूप छान वाटत होतं. दोन्ही साईडला पूर्ण असा समुद्र आणि त्यातून रस्ता गेलाय, खूप छान व्ह्यू होता आणि संध्याकाळच्या टायमिंगला तर खूप छान वाटत होतं. तर 5 मिनटंच I think आम्ही थांबलो असेल आणि लगेच गेलो. म्हटलं कोणी ओरडलं तर उगाच. आणि काही काही ठिकाणी ना असं उंच असे काही काही ते लावलेले आहेत, त्याच्यामुळे तिथे बघायला पुढे गेल्यानंतर एवढी बघायला जागा नाही. खूप उंच उंच असं ते काहीतरी लावलेले आहेत, ते त्यातून दिसतच नाही. काच पण लावलेल्या आहेत, पुढे काचा पण लावलेल्या आहेत. नशीब म्हणजे आम्ही मागेच थांबलेलो, त्याच्यामुळे थोडं तरी बघायला भेटलं, नाहीतर पुढे जाऊन म्हटलं थांबलो असतो तर काहीच बघायला भेटलं नसतं. आणि तिथून आम्ही थेट पोहोचलो मरीन ड्राईव्हला. तर बघा अंधार पडत चाललेला, पडत चाललेला म्हणजे पडलेलाच होता. 6, 6:30 I think काहीतरी झाले होते. आणि मग ते बोलले आता आलो आहे आपण मुंबईमध्ये तर जाऊया मरीन ड्राईव्हला, संध्याकाळी खूप छान वाटतं तिथं. तर मग गेलो आणि थोडा वेळ बसलो. तर बघा मरीन ड्राईव्हचा व्ह्यू कसा वाटतोय. तर इथे ते चिखल का काहीतरी आहे त्याच्यामुळे असं दिसतंय. पाणी पण आता एवढं नाही आहे. आणि एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, बापरे. संडे होता त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती आणि बहुतेक संध्याकाळचेच लोक जास्त फिरायला येतात तिथं त्या ठिकाणी, त्याच्यामुळे खूप गर्दी होती. तर आणि याच्यामध्ये ना आदिराजला, मला आणि आराध्याला ना थंडी वाजायला लागलेली, त्याच्यामुळे बघा. आणि मी स्लीवलेस त्याच्यामुळे ड्रेस घातलेला, काही माहीत नव्हतं की पुढे आम्ही मरीन ड्राईव्हला जाऊ वगैरे असं काही नव्हतं. अचानक गेलो आम्ही आणि मला पण खूप थंडी लागत होती. मग ह्या दोघांना तर काय, आराध्या तर एकदम मला अशी चिकटूनच बसायची, म्हणायची मला लय थंडी लागते, मला स्वेटर आण. आणि स्वेटर वगैरे काहीच नेलं नव्हतं.
तर थंडी वाजत होती, त्याच्यामुळे आम्ही इथे घेतला आहे चहा. आणि चहा तर बघाल तुम्ही, 20 रुपयाला एक चहा होता. मी तर आश्चर्यच केलं, म्हटलं इथं किटलीच घेऊन यायला पाहिजे होतं, चहाची खूप धंदा झाला असता. असंच माझ्या डोक्यात आलं आणि हे पण हसायला लागले, म्हणले बरोबर आहे, 20 रुपयाला 10 रुपयाचा चहा 20 रुपये, आणि मग पिला काय करणार. तर ही आहे मुंबईची महानगरपालिका, बृहमुंबई महानगरपालिका. तर संध्याकाळचं बघा लायटिंग वगैरे खूप छान दिसत होती. तर बघा 10:30 वाजले तर आलो आहे आता आम्ही घरी. आणि खाऊन वगैरे आम्ही बाहेरूनच आलो आहे, त्याच्यामुळे काय नाही. तर चला सगळ्यांना गुड नाईट. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.